श्रीराम मंदिर अयोध्येमध्ये जे काही आत्ता झालेलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा पार पडेल आणि या मंदिराच्या मागचा इतिहास तुम्हाला आम्हाला माहिती आहे, पण क्रेडिट घेण्यासाठी आत्ता किती लोक त्या मागं पळत आहे की प्रत्येक जर पक्ष असतील, वेगवेगळे व्यक्ती असतील, क्रेडिट घ्यायला मागं पळत आहेत. परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जय श्रीराम जय अहिल्यादेवी 22 जानेवारी 2024 या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचं अयोध्येमध्ये जे काही मंदिर होणार आहे त्याचं लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. मित्रांनो, या सोहळ्यानिमित्त अखंड भारतीयांना, सर्व राम भक्तांना शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि श्रीराम मंदिर अयोध्येमध्ये जे होणार आहे त्याचं नेमकं कनेक्शन काय आहे याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्या मंदिरासोबत असणारं कनेक्शन, गौरवशाली इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहे. तुम्ही लोक जर नवीन असाल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो आणि हा गौरवशाली इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, प्रभू श्रीरामांचं जे काही मंदिर अयोध्येमध्ये होणार आहे या मंदिराच्या इतिहास जर आपण पाहिला तर खूप रक्तरंजित असा इतिहास त्यामागं आहे. परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्या मंदिरासोबत असं काय कनेक्शन आहे? मध्यंतरी एक 6-7 महिन्यांपूर्वी विश्व हिंदू परिषदेचा निर्णय झालेला होता. त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या मातेचं स्मारक त्याचं अनावरण होणार होतं आणि तिथं त्यांचं स्मारक बसवण्यात येणार होतं. त्याचसोबत केंद्र शासनाची देखील त्याला मंजुरी मिळालेली होती. आता ते काम कुठपर्यंत आले काय ह्याच्या रिगार्डिंग अजून आपल्याला माहिती उपलब्ध झालेली नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटच्या बॉक्सच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवा. लवकरच ते कामसुद्धा होईल, कारण शासनाने सांगितल्याप्रमाणे काशी विश्वनाथच्या मंदिराच्या तिथं पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या स्मारकाचं काम देखील झालं, तसंच हे कामसुद्धा होईल, त्याबद्दल वाद नाही. पण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्या मंदिरासोबत कनेक्शन काय हे तुमच्या पुढं मांडायचं होतं आणि तेच मी तुमच्या पुढं आता मांडणार आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी अखंड भारत देशामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार करण्यामध्ये त्यांचं जर आपण कार्य पाहिलं तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर भारत देशाची अशी कोणतीच दिशा त्यांनी सोडली नाही की ज्या ठिकाणी त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार असेल, घाट बांधणीची काम असतील, बारव असतील, अन्नछत्र असतील, धर्मशाळा असतील, याच्या पुनर्स्थापना असतील किंवा स्वतः त्यांनी ते निर्माण केलं असा आपल्याला खूप त्यांचा इतिहास पाहायला मिळतो. पुण्यश्लोक त्यांना काय उगाच म्हणलं जात नाही. त्या काळामध्ये त्यांना संतांचा मान त्या ठिकाणी दिला जात होता, देवी म्हणून संबोधलं जात होतं. श्रीराम मंदिर अयोध्येमध्ये जे काही आत्ता झालेलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा पार पडेल आणि या मंदिराच्या मागचा इतिहास तुम्हाला आम्हाला माहिती आहे, पण क्रेडिट घेण्यासाठी आत्ता किती लोक त्या मागं पळत आहे की प्रत्येक जर पक्ष असतील, वेगवेगळे व्यक्ती असतील, क्रेडिट घ्यायला मागं पळत आहेत. परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी इतकी मंदिरं बांधली, त्यांचं निर्माण केलं, पुनर्निर्माण केलं, जीर्णोद्धार केला, पण कधीच त्यांनी क्रेडिट घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त त्यांच्या त्या कामाचं तुम्हाला माहिती सांगायची. अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचं निर्माण पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी 240 वर्षापूर्वीच केलं. तिथला शरयू घाट जो आहे अजूनही आपल्याला पाहायला मिळतो. त्या शरयू घाटाचं निर्माण करण्याचं काम देखील पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी केलं. त्यांनी बांधलेले घाट कशा पद्धतीचे आहेत, तुम्ही जर महेश्वरला गेले तर तो घाट एकदा पहा. इतका भव्य दिव्य जगातला प्रसिद्ध सुप्रसिद्ध असा तो घाट आहे. पर्यटन स्थळ एक सुप्रसिद्ध असं ते पर्यटन स्थळ आहे. अहिल्याबाईंनी बांधलेले ते त्यांचे कार्य जर तुम्ही पाहिलं, तुम्हाला जेजुरीचं मध्यंतरी मी माहिती सांगितली, त्या रिगार्डिंग देखील व्हिडिओ तुम्ही पहा. त्यांनी बांधलेली मंदिरं, वास्तू असतील.
तुमच्या पुढे मांडतोय आणि त्यांचा हा गौरवशाली इतिहास खरं तर आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्याला बऱ्याचपैकी साथ देत आहे, लाखो लोक आपल्यासोबत कनेक्टेड आहेत, लाखो लोकांनी हे व्हिडिओ पाहिलेले आहे, म्हणूनच आपण अजून व्हिडिओ बनवत आहोत. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा एकदा भेटूया अशीच एक इंटरेस्टिंग आणि ऐतिहासिक टॉपिक सोबत. धन्यवाद.